खेळणं मुलांना अतिशय प्रिय. चला खेळूया म्हटलं की मुलांचा आनंद गगनात मावत नाही. मोठ्या माणसांच्या दुनियेत मात्र खेळाला महत्त्व दिलं जात नाही. ती जाता येता मुलांना बोलतात देखील, अरे नुसता खेळतोस काय? करमणूक किंवा टाइमपास म्हणून मोठी माणसं खेळाकडे पाहत असतात. मुलांसाठी खेळ म्हणजे आनंदाच्या दिशेने घेतलेली एक उडीच म्हणा ना. खेळताना काहीही साध्य करण्याचा ताण नसतो. खेळताना शरीर, मन आणि बुद्धीचा समन्वय साधला जातो. त्यामुळे मुलं उत्स्फूर्तपणे झोकून देऊन खेळतात. हेच शिकण्यातलं मर्म समजून घेऊन आम्ही खेळघरातल्या शिकण्याच्या प्रक्रियेत खेळ मध्यभागी ठेवला आहे. त्याला जोडून कला आणि त्यावर संवाद याला देखील महत्त्वाचं स्थान दिलं आहे.
आलं लक्षामध्ये? प्रसंगावधान. प्रसंगावधान म्हणजे समोरचा काय करेल आणि मला काय करावं लागेल, तो कुठून बॉल टाकेल की मी जेणेकरून बॅटने मारेल.
खेळाला संवादाची जोड हवी. घडलेल्या गोष्टीवर विचार करून समजेपर्यंत पोहोचणं भाषेच्या माध्यमातून शक्य होतं. खेळताना मुलांच्या अनेक क्षमतांचा विकास होत असतो. तात्काळ निर्णय घेण्याची क्षमता, चपळाई, गटाने काम करण्याची क्षमता, संवाद कौशल्य अशा अनेक क्षमता विकसित होण्याची ताकद खेळात आहे. ताईंकडून होणाऱ्या रोल मॉडेलिंगमधून मुलांमध्ये अनेक मूल्यांची रुजवात आपसूक होत असते. जसं की दुसऱ्याची काळजी घेणं, एकमेकांना मदत करणं, सर्वांची सुरक्षितता, एकमेकांना प्रोत्साहन देणं अशी मूल्य गटातल्या वातावरणामधून मुलांमध्ये सहजपणे रुजतात.
त्याच्यामुळे लक्ष पाहिजे पुढे पण कंटिन्यू, कारण कोणाच्या जवळ येईल हात का परत माझ्याकडेच येतोय का तुझ्याकडे येतोय, त्याच्याकडे आपलं लक्ष पाहिजे. 1 2 ती हात कुठे करत 7 पर्यंत आलं की आपण 7 न म्हणता 7 अप बोलायचं. कसं बोलायचं? 7 अप. पुढे येऊ दे, पुढे येऊ दे, इकडे पण येऊ दे.
खेळांची निवड करताना ताईंनी सर्वांना सामावून घेणारे सर्वसमावेशी खेळ निवडावेत. त्यात सर्वांना संधी आणि अवकाश असेल. खेळात स्पर्धा नको तर सहकार्य हवं. त्याबरोबरच चुरस आणि आव्हानही हवं. यामुळेच खेळ उत्तम अवगत करण्यासाठी प्रयत्न करण्याची ओढ मुलांमध्ये रुजते.
दोन कार्ड उचलायची अशी, ती त्यांची बेरीज 22 आली पाहिजे. हा, तू ऐक ना, 22 आहे, अजून एक कार्ड त्यात केलं तर 22 उत्तर काय आहे, काय मिक्स करावं लागेल त्याच्यामध्ये.
पाठ्यविषय शिकवण्याच्या प्रक्रियेत देखील खेळाचं स्थान महत्त्वाचं आहे. खेळघरात आम्हाला भाषा आणि गणिताच्या मूलभूत संकल्पना शिकवताना खेळाची फार मदत होते. त्यामुळे मुलांचा विषयातला रस टिकून राहतो आणि आनंदाने शिकण्याचा धागा अधिक पक्का होत जातो. खेळ ही अशी एक जागा आहे जिथे मोठी माणसं आणि मुलं यांच्यातली दरी मिटते. सर्वजण एका समान पातळीवर येऊन खेळाचा आनंद घेतात. मुलं आणि मोठी माणसं यांच्या नात्यातली प्रेमाची, समजुतीची वीण खेळामुळे अधिक पक्की होत जाते.